एव्हरीवन, कसे आहात सगळे? मी आहे सुप्रिया. तुमचं आपल्या न्यू ब्लॉगवरती खूप खूप स्वागत आहे.
Ah, oké. Uh, welke parkeerplaats?
तर जसं की तुम्हाला थंबनेलवरून समजलं असेल की आजच्या ब्लॉगमध्ये आपण काय पाहणार आहोत, तर मी आत्ता चाललेले आहे winter शॉपिंगसाठी.
Ja, ja, hier tegenover waar die bussen staan.
तर मला पाठीमागे एक दोन जणांनी विचारलं होतं की युरोपमध्ये winterमध्ये कपडे कसे मिळतात, आपले इंडियातील कपडे winterमध्ये म्हणजे युरोपमधील winterमध्ये चालतात का?
Oké, zo.
तर त्याच्यासाठी मी आज ब्लॉग बनवत आहे. मोस्ट ऑफ कसं असतं युरोपमध्ये ना, इथल्या टेम्परेचरनुसार कपडे सेट केलेले असतात. म्हणजे युरोपमध्ये क- जास्तीत जास्त मायनस मायनस फाय किंवा मायनस टेनपर्यंत टेम्परेचर जातं, त्यामुळे त्याच्यानुसारही कपडे सेट केलेले असतात. पण अ, आपल्या इंडियामध्ये तसे कपडे जास्त नसतात बनवलेले. ते आपल्या इंडियामध्ये जास्तीत जास्त टेन डिग्रीपर्यंत टेम्परेचर कमी होत जातं, त्यामुळे त्याच्यानुसारच ते कपडे बनवलेले असतात. त्यामुळे इंडियातील कपडे इथे चालतील हे खूपच कमी गॅरंटी आहे. तर मला सर असं वाटत असं वाटतं की तुम्हाला जर युरोपला यायचं असेल तर तुम्ही winterचे कपडे जास्त करून इथंच घेतलेली पाहिजेत, परचेस केली पाहिजेत. तर मी तुम्हाला आज दाखवते ह्या ब्लॉगमध्ये की इथे कपडे कसे असतात, क्वालिटी कशी.